शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आहेत. फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तुमच्या गावापासून ते तालुक्यापर्यंत आणि तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत. सरकारी योजनांच्या अंमलबजावणीमधून शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आश्वासन. सध्या जर पाहायला गेलं तर आता सरकारी योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता. यंदा पाऊस लवकरच धडकणार, शेतीसाठी लाभदायक ठरणार, उत्पादनामध्ये वाढ होण्याची देखील आशा वाढली. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये 105% पावसाचा अंदाज वर्तवण्यामध्ये येत आहे. पीक विम्याचे आणखीन 1558 कोटी रुपये मिळणार, भरपाईची रक्कम वाढली. राज्यातील 29 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा भरपाई जमा होणार. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन एका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता पीक विम्याच्या भरपाईमध्ये वाढ करण्यामध्ये आले असून आता आणखीन 1558 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाडक्या बहिणींना आता महिन्याचे 500 रुपये मिळणार, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींना आता फक्त 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. निर्यातबंदी हटवून कांद्याचे भाव वाढेना, उत्पादन खर्च निघेना, शेतकरी मेटाकुटीला. सध्या जर विचार केला तर आता निर्यातबंदी हटवून कांद्याच्या दरामध्ये घसरण होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. शेतकरी झाला आता मालामाल, कोणी लावतोय पेरू तर कोणी डाळिंब. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचा आता फळ पिकांकडे कल वाढत जात असल्याचे चित्र सध्या राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी, भारताकडून शेतीमाल आयातीला पायघड्या, कापूस आयात दुप्पट तर कडधान्य आयातीमध्ये 46% झाली वाढ. महत्त्वाची बातमी, मराठवाडा विदर्भामध्ये पावसाचा अंदाज, तसेच राज्यातील काही भागामध्ये उष्णतेच्या लाटेचाही इशारा, सतर्कतेचा देखील इशारा. हरभरा दरासंदर्भातील बातमी, हिंगोली बाजार समितीमध्ये हरभरा 5450 ते 5590 रुपये प्रति क्विंटल. सध्या जर पाहायला गेलं तर दरामध्ये चढउतार. केंद्राकडून राज्याला 2314 कोटी रुपयांचे अनुदान मंजूर, गतवर्षीपेक्षा यंदा 407 कोटी 41 लाखांची वाढीव मान्यता. कांदा काढणीची धावपळ पण मजूर मिळत नसल्यामुळे शेतकरी त्रस्त. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांदा काढणीची धावपळ सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पालेभाज्या, फळ, कांदा, लिंबांच्या आवकेमध्ये घट. सध्या जर पाहायला गेलं तर आता वाढत्या उन्हामुळे खरेदी विक्रीवर परिणाम होत असल्याचे चित्र आहे. पालेभाज्यांच्या आवकेमध्ये आता घट.
2 लाख शेतकऱ्यांना 191 कोटींची भरपाई. खरीप 2024च्या पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या तरी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 191 कोटी रुपयांचे वाटप सुरू. उन्हाच्या तीव्र झळांनी फळपिकांचे नुकसान, उपाययोजनांवर शेतकऱ्यांचा भर. उत्पन्नावर परिणाम होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता आर्थिक फटका बसण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता उन्हाच्या तीव्र झळांनी फळपिकांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसण्याची देखील शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. यावरून आता उपाययोजनांवर शेतकऱ्यांचा भर असल्याचे चित्र. बाजारभावामध्ये घसरण, मात्र खते बियाणांमध्ये वाढ, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकरी खरीप हंगामाच्या तयारीमध्ये असले तरी आता खते आणि बियाणांच्या दरामध्ये वाढ होत असल्यामुळे आता राज्यातील शेतकरी मेटाकुटीला आला असल्याचे चित्र आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता खते आणि बियाणांमध्ये चांगलीच वाढ पाहायला मिळत आहे. जिल्ह्यामध्ये 35 कोटींचे अनुदान खात्यावर जमा. ठिबक व तुषार सिंचन योजनेचा निधी प्राप्त. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. 35 कोटी रुपयांचे वाटप झाले. सोलारसाठी जास्त पैसे मागणाऱ्या कंपनींवर आता होणार कारवाई. शेतकऱ्यांनी सोलारसाठी जास्ती पैसे देऊ नयेत, महावितरणाचे शेतकऱ्यांना आव्हान. एकंदरीत जर विचार केला तर आता सोलारसाठी जास्त पैसे मागणाऱ्या कंपनींवर कारवाई करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी सोलारसाठी जास्तीचे पैसे देऊ नयेत असे देखील आव्हान. 90,000 शेतकऱ्यांना मिळणार 41 कोटी 59 लाख रुपयांचा पीक विमा. 2024च्या खरीप हंगामातील नुकसानपोटी भरपाई, शेतकऱ्यांना आता दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन ऐका. सध्या जर पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. विशेष करून आता बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील 90,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 41 कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू. 4 महिन्यांमध्ये सोने 23,838 रुपयांनी महागले. स्वातंत्र्यापासून दर 1127 पटींनी वाढले. यंदा किंमत 1,10,000 रुपयापर्यंत जाऊ शकते, गोल्डमन सॅक्सचा अंदाज. सध्या जर विचार केला तर आता सोन्याचे दर यंदा 1,10,000 रुपयापर्यंत जाऊ शकते असा अंदाज वर्तवण्यामध्ये येत आहे. पीक उत्पादन खर्च कमी करण्यासंदर्भामध्ये समिती तयार होणार. मजुरी खर्चाचा मनरेगामध्ये समावेश करण्यासाठी हालचाली सुरू.
कापूस उत्पादकता अंदाजासाठी हवी स्वायत्त संस्था, कापूस संशोधन व उत्पादकता वाढ क्षेत्रातील तज्ज्ञांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता कापूस उत्पादकता अंदाजासाठी स्वायत्त संस्थांची मागणी करण्यामध्ये येत आहे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, बळीराजा संघटनेकडून अजित पवार यांना विविध मागण्यांचे निवेदन. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असले तरी आता शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा अशी मागणी सध्या आता बळीराजा संघटनेकडून अजित पवार यांना करण्यामध्ये येत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. आता कर्जमाफी केव्हा होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असल्याचे चित्र. नमो शेतकरी PM किसानच्या हप्त्याचे 2000 रुपये मिळवण्यासाठी फार्मर ID आवश्यक. त्याचबरोबर आता कृषी योजनांच्या लाभासाठी देखील ठरणार फायदेशीर. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आता फार्मर ID आवश्यक आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घेण्याचे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे. पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. सध्या जर पाहायला गेलं तर आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झाले असून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 85 कोटी रुपयांची रक्कम ही जमा झाली आहे. त्याचबरोबर आता उर्वरित रकमेचे देखील वाटप सुरू असल्यामुळे आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. राज्यभरामध्ये उष्णतेची लाट कायम. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये वाढलेल्या तापमानामुळे जणू काही सूर्य आग ओकत असल्याचा अनुभव येत आहे. मागील 2 ते 3 दिवसांपासून तापमानाचा पारा प्रचंड वाढला असून उष्णतेची लाट पसरली असल्याचे चित्र आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अवकाळी पावसानंतर आता उष्णतेची लाट पसरत असल्याचे चित्र आहे. दिवसेंदिवस आता तापमानामध्ये वाढ होत असल्यामुळे राज्यातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा. राज्यामध्ये कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता नियामक मंडळ स्थापन होणार, AI वापराचे उद्देश. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता नियामक मंडळ स्थापन करण्याची शिफारस राज्य मंत्रिमंडळाला करण्यामध्ये आली आहे. AI वापराचे आता महत्त्वाचे उद्देश. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता जालना जिल्ह्यामध्ये 197 कोटी विमा भरपाई मंजूर, तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास देखील सुरुवात झाली. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची प्रतीक्षा होती, मात्र आता शेतकऱ्यांचीही पीक विम्याची प्रतीक्षा संपली असून अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सध्या जर विचार केला तर आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पीक विम्याची रक्कम ही जमा होत असून आता तब्बल 197 कोटी रुपयांचा निधी जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता जालना जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तब्बल 197 कोटी रुपयांचे वाटप सुरू. मराठवाड्याचा नाथ जायकवाडी धरणाची पाणी पातळी 43.67 टक्क्यांवर. सध्या जर पाहायला गेलं तर आता मराठवाड्याचा नाथ असलेले जायकवाडी धरणाची पाणी पातळी आता 43.67 टक्क्यांवर. भाजीपाल्याच्या दरामध्ये वाढ कायम, लिंबू शेवगा सर्वसामान्यांच्या आवकेबाहेर. सध्या जर पाहायला गेलं तर आता भाजीपाल्यांच्या दरामध्ये सध्या वाढ होत असल्याचे चित्र आहे. पुढील काही दिवसांमध्ये आता दरामध्ये अजून वाढ होण्याची देखील शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. केंद्र सरकारकडून तूर खरेदी सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर सरकारने 2024-25 या खरेदी वर्षामध्ये मूल्य समर्थन योजनेअंतर्गत तूर खरेदी करण्यास आता मान्यता दिली असून आता राज्यातील तूर उत्पादक शेतकऱ्यांना देखील काही प्रमाणामध्ये दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आता राज्य सरकारने तसेच केंद्र सरकारकडून तूर खरेदी सुरू असल्यामुळे आता तूर उत्पादक शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळण्याची शक्यता. कर्जमाफीच्या प्रश्नासाठी रेल्वेचे चक्काजाम करू, माजी मंत्री प्रहार जनशक्तीचे नेते बच्चूभाऊ कडू यांचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीकरिता आंदोलने करण्याचा देखील इशारा देण्यामध्ये आला आहे. आता माजी मंत्री प्रहार जनशक्तीचे नेते बच्चूभाऊ कडू यांनी आता कर्जमाफी करा अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी बोनस मंजूर. प्रति हेक्टरी आता 20,000 रुपयांची रक्कम धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता. उष्णाच्या झळांनी बाष्पीभवनामध्ये वाढ. सद्यस्थितीमध्ये आता तापमानाचा पारा 44 ते 45 अंशादरम्यान. सध्या जर पाहायला गेलं तर आता उन्हाच्या झळांनी बाष्पीभवनामध्ये वाढ होत असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीत आता तापमानाचा पारा 44 ते 45 अंशादरम्यान. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या कमेंट करून तुमची प्रतिक्रिया काय आहे नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.